नमस्कार. विठूच्या वाडीत आलेल्या श्रीकलेचं आधीपासूनच दिग्रसकरांशी काहीतरी वैर असतं. आता दिग्रसकरांना कायमस्वरूपी संपवण्याचा निर्णय हा श्रीकलेने खूप आधीपासून घेतलेला असतो आणि तिच्या मनात तो राग देखील खदखदत असतो. आता मोठ्या बाईंची साथ तर श्रीकलेला लाभलेली असते, त्यामुळे श्रीकलेसाठी आता विठूच्या वाडीत असलेल्या मोठ्या बाईंच्या वाड्यात येण्यासाठी तिला कोणीच अडवू शकत नाही. स्वतःहून आणल्या गेलेल्या श्रीकलेच्या हातावर मोठ्या बाईंनी स्वतःचा हात ठेवत म्हटलेलं असतं, काळजी करू नकोस तू, या वाड्यात तुझं स्वागत आहे, पण माझं काम तुला करावं लागेल. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई काळजी नका करू तुम्ही, तुम्ही फक्त आदेश द्या, तुमचं काम चुटकीसरशी पूर्ण करते की नाही बघा मी. त्यावर मोठ्या बाई खुश होतात आणि इंदूला संपवण्यासाठी श्रीकलेला एक प्रकारे जवळजवळ आदेशच देतात. त्यावर श्रीकला म्हणत असते, फक्त इतकं छोटं काम. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, आधी हे तर कर, त्यानंतर मी तुला या महालाची राणी बनवेन. त्यावर आता अधोक्षजच्या आयुष्यात श्रीकलेला आणण्याचा मोठ्या बाईंचा जो काही डाव असतो तो डाव अजूनही श्रीकलेच्या लक्षात आलेला नसतो. पण श्रीकलेच्या मनात मात्र एकच असतं की संपूर्ण दिग्रसकर कुटुंब कायमस्वरूपी संपलं गेलं पाहिजे. आणि अशातच आता मोठ्या बाई श्रीकलेकडे पाहत असतात तर श्रीकले कुठेतरी हरवलेली असते. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, काय गं श्रीकला, कुठे हरवलीस तू, तुझ्याशी बोलते मी. त्यावर श्रीकला भान्यावर येत म्हणत असते, हा मोठ्या बाई बोला. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, मी तुला दिलेलं काम लवकरात लवकर तू पूर्ण करशील अशी आशा आहे मला. आणि अशातच आता श्रीकला मान डोलावते आणि थेट तिथून बाहेर पडते. त्यावेळेला आपण पाहतोय आता श्रीकलेने तिच्या एका तंत्रविद्येद्वारे दिग्रसकरांना त्रास देण्यासाठी तिने काहीतरी सामग्री आणलेली असते. त्या सामग्रीला ती थेट अनबॉक्स करते आणि त्यातून काही असे पदार्थ काढते जे पदार्थ फक्त काही तांत्रिक बाबा लोकच वापरत असतील. त्यात एक काळ्या कलरची छोटीशी बाहुली असते. एका पुडीमध्ये हळद, एका पुडीमध्ये कुंकू, एका साईडला एक लिंबू, काही टाचण्या, एक कैची, काही सुया, अशा वेगवेगळ्या प्रकारची काही सामग्री तिथे तिने मांडलेली असते. आणि मग ती ती बाहुली उचलते आणि हसू लागते. दिग्रसकर, तुम्हाला संपवण्याचा जो काही मी विडा उचललाय ना, तो आता पूर्ण करण्याची वेळ जवळ आली आहे.
तुमच्या आयुष्यातील आतापर्यंतचे जे काही आनंदाचे क्षण होते ते तुम्ही जगून घेतले, पण यापुढे मी तुम्हाला सुखाने जगून देणार नाहीये. मी जो विडा उचललाय तो पूर्ण केल्याशिवाय मी या विठूच्या वाडीतून जाणार नाहीये. आणि लगेचच आता श्रीकलेने त्या काळ्या बाहुलीला हळद, कुंकू आणि काही टाचणी त्या लिंबूला लावत त्या बाहुलीला एका ठिकाणी लटकवलेलं असतं आणि त्या बाहुलीला श्रीकला फटके देत असते. जणू काही ती दिग्रसकरांनाच मारत आहे असं काहीसं चित्र तिने निर्माण केलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता श्रीकला ज्या ठिकाणी राहत असते त्या ठिकाणच्या बाजूच्या व्यक्तीला या रूममध्ये काहीतरी चालल्याचा एक वेगळाच संशय आलेला असतो आणि लगेचच तो दरवाजाच्या फटीतून आत काय चाललंय याचा अंदाज घेतो. तर श्रीकला काहीतरी तंत्रविद्या वापरत आहे आणि त्याचा आपल्या गावावर किंवा गावातील व्यक्तींवर नक्कीच काहीतरी त्रासदायक परिणाम होऊ शकतो असं त्या व्यक्तीला वाटत असतं आणि त्याने लगेचच आता गावात बोभाटा पसरलेला असतो की नवीन पाहुणे आलेली श्रीकला आपल्या गावाच्या विरोधात काहीतरी षडयंत्र रचत आहे. आता त्याचा तो बोभाटा अक्षरशः गावात पसरलेला असतो आणि गावात सगळे लोक एकवटलेले असतात. अशातच आता ही बातमी मोठ्या बाईंपर्यंत पोहोचते आणि मोठ्या बाई अचंबित होतात आणि अशातच आता थेट श्रीकलेच्या रूमचा दरवाजा तोडण्यात आलेला असतो. अचानकपणे समोर मांडलेलं सगळं काही चित्र पाहून गावकरी एकदम अचंबित होतात आणि लगेचच आता श्रीकलेला एका मागोमाग एक प्रश्न विचारू लागतात. श्रीकला मात्र आता भांबवलेली असते, तिला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. अशातच आता थेट तेथील काही लोकांनी श्रीकलेला हाताला धरत तिथून बाहेर काढलेलं असतं आणि तिच्यावर थेट प्रश्नांचा भडीमार केलेला असतो. काय गं, काय चाललंय काय तुझं? तुझ्या मनात नक्की आहे तरी काय? अशी तंत्रविद्या करून गावातल्या कोणत्या व्यक्तीला त्रास देण्याचा प्रयत्न आहे तुझा? त्यावर लगेचच आता थेट श्रीकलेची वळालेली बोबडी स्पष्टपणे असं दर्शवत असते की नक्कीच ती काहीतरी वेगळंच करत आहे. त्यावेळेला आता तिथे मोठ्या बाईसुद्धा आलेल्या असतात आणि मोठ्या बाईंना पाहून श्रीकला धावत त्यांच्याकडे जाते आणि म्हणत असते, मोठ्या बाई वाचवा मला, वाचवा वाचवा. त्यावर लगेचच आता श्रीकला हे बोलत असताना मोठ्या बाई म्हणत असते, काय केलंस काय तू पण, आणि हे तंत्रविद्या वगैरे काय करतेस तू? त्यावर आता श्रीकला म्हणत असते, मी तर फक्त सामान्य प्रयोग करत होते, याच्याशी कोणाच्या जीवाशी काही संबंध नाही आहे. त्यावर आता त्या गावातील लोकांचं असं म्हणणं असतं, अशी विद्या तू करून नक्कीच या गावचं काहीतरी नुकसान करण्याचा विचारात आहेस. जर काही तुला करायचं होतं तर मग लपून कशाला करायचं, कोणाच्या तरी सानिध्यात राहून करायचं ना, म्हणजे ते एखाद्याला विश्वासात घेऊन. त्यावर श्रीकला म्हणत असते, या गावात माझी फारशी ओळख नाही आहे, मग कोणाला सांगू मी? आणि आजकाल गावातल्या लोकांना याच्यावर विश्वास नसतो, म्हणूनच तर मी हे असं कोणाच्याही नकळत करत होते. त्यावर लगेचच आता गावातील लोक स्पष्टपणे श्रीकलेला जवळच्याच पोलीस स्टेशनमध्ये जायचा निर्णय घेत असतात. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणत असतात, शांत व्हा सगळ्यांनी, असं हायपर व्हायची गरज नाही आहे. ती म्हणते ना, ती फक्त सामान्य प्रयोग करत होती आणि याचा कोणाच्या जीवाशी काही संबंध नाही आहे. मग काय एवढे चिडताय तुम्ही? एखादी मुलगी दिसली का तुम्ही तिचं असेच हाल करण्याचा प्रयत्न करणार का? तुम्हाला इतकं सोपं वाटतंय का ते? त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंची साथ आणि त्या श्रीकलेला एका वेगळ्या प्रकारे मिळालेला हात, त्यामुळे श्रीकला प्रॉपर आता हिमतीन झालेली असते. लगेचच आता तिथे आलेल्या इंदूला कळून चुकलेलं असतं की श्रीकला नेमकं काय करत आहे. इंदूने स्पष्टपणे श्रीकलेला बाजूला घेत म्हटलेलं असतं, श्रीकले एकच गोष्ट लक्षात ठेव, तुला जर वाटत असेल ना की तू जे काही करण्याचा प्रयत्न करत आहेस, पण या सगळ्यांमध्ये मी तुला सक्सेस होऊ देणार नाहीये. तुझ्या मनातली जी काही गोष्ट आहे ना ती कधीच मी तुला पूर्ण करून देणार नाहीये. कारण या वाड्याच्या बाहेर आणि या विठूच्या वाडीबाहेर नाही तुला लवकरात लवकर काढली ना तर नावाची मी श्रीकला नाही. त्यावर लगेचच आता श्रीकला स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, ही इंदू तर खूपच वेडी आहे, डेंजर आहे. हिच्या नादाला लागणं म्हणजे ही तर मला कायमस्वरूपी फाट्यावर मारेल. त्यापेक्षा या इंदूच्या नादाला ल लागलेलं भलं. आणि लगेचच आता श्रीकलेला शेवटी इंदू म्हणत असते, आवर हा पसारा, नाहीतर गावातल्या लोकांचं डोकं फिरलं ना तर एका झटक्यामध्ये सगळी वाट लावून टाकतील. त्यावर लगेचच आता श्रीकला शेवटी आवरावर करत असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, श्रीकलेचा डाव इंदूने आता पूर्णपणे फटवून टाकला आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.